घरातील सुख हरवले, खूप टेन्शनमध्ये आहात तर आजपासूनच सुरू करा ही अकरा कामे. अगदी मनापासून जर आपण हे काही उपाय केलेत तर आपल्या घरात कायम सुख समृद्धी ही टिकून राहील आणि आर्थिक तंगी देखील राहत नाही. नंबर एक, नेहमी गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाची कपडे परिधान करावीत. गुरुवारी पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घालावीत आणि पिवळ्या रंगाच्या फळांचे सेवन करावे. तुमच्या जीवनात याचा सकारात्मक प्रभाव पडेल. गुरुवारच्या दिवशी शक्यतो हिरव्या रंगापासून दूर राहावे. बुधवारच्या दिवशी पिवळ्या रंगापासून दूर राहावे. या उपायाने घरात कायम सुख समृद्धी ही टिकून राहते, टेन्शन दूर होते. नंबर दोन, नियमित रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक बादली पाण्याने भरून ठेवावी. हा उपाय जर तुम्ही नियमितरित्या केला तर यामुळे तुम्हाला लवकरच कर्जापासून मुक्ती मिळेल. तसेच जर तुम्ही नियमित रात्री झोपण्यापूर्वी बाथरूममध्ये देखील पाण्याची बादली भरून ठेवली तर तुमच्या कार्यातील अडथळे हे दूर होतील, घरामध्ये आनंदी वातावरण राहील. नंबर चार, महिन्यातून एकदा तरी मिश्रीयुक्त खीर बनवावी. म्हणजेच गाईच्या दुधापासून आणि खडीसाखर किंवा मिश्री यांचा वापर करून घरात खीर तयार करावी आणि घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून त्या खीरचे सेवन करावे. घरातील प्रौढ महिलेला ही खीर सर्वप्रथम खाण्यास द्यावी. असे केल्यामुळे आपणास माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. माता लक्ष्मीची सदैव आपल्या घरावर कृपा राहील. कधीही आर्थिक समस्या घरावर येणार नाही. नंबर पाच, सूर्यास्ताच्या वेळी कधीही कुणाला दूध किंवा कांदा देऊ नये. असे केल्यास घरातील बरकत ही निघून जाते, घरातील आनंदाला दृष्ट लागते. या व्यतिरिक्त घराच्या छतावर कधीही अंथरूण आणि धान्य धुवू नयेत, परंतु ते तुम्ही सुकवण्यास ठेवू शकतात. नंबर सहा, आपल्या घरामध्ये कधीही उष्टी खरकटी भांडी ठेवू नयेत. रात्री झोपण्यापूर्वी देखील उष्टी खरकटी भांडी सिंकमध्ये ठेवू नयेत, ती नेहमी धुवूनच घ्यावीत. रात्री झोपण्यापूर्वी घरामध्ये उष्टी खरकटी भांडी ठेवल्यास घरात हानी पोहोचू शकते, घरात बरकत राहत नाही. नंबर सात, नेहमी घराबाहेर पडताना घरातील सर्व सदस्यांनी एकत्रित एकसाथ बाहेर पडू नये, मागे पुढे जाऊ शकतात. एकसाथ तुम्ही बाहेर न पडता जर तुम्ही मागे पुढे होऊन घराबाहेर पडलात तर यामुळे तुमच्या यशामध्ये वृद्धी होईल, समाजात तुमचा मान सन्मान वाढेल, घरामध्ये सुखसमृद्धी ही कायम टिकून राहील. नंबर आठ, घरामध्ये स्वयंपाकघर हे नेहमी दक्षिण पूर्व दिशेत असायला हवे. असे स्वयंपाकघर असेल तर घरामध्ये प्रत्येक सदस्याचे आरोग्य हे चांगले राहते, कार्यात यश मिळत राहते. नंबर नऊ, आपल्या घरातील मध्य केंद्रबिंदूत म्हणजेच ब्रह्मस्थानामध्ये कुठलेही फर्निचर असू नये, कारण घराचा ब्रह्मस्थान म्हणजेच केंद्रबिंदू यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते. ही जागा खूप शक्तिशाली असते. या स्थानावर येणाऱ्या व्यक्तीची ऊर्जा ही वाढतच राहते. नंबर दहा, घरातील प्रमुख व्यक्ती म्हणजेच कर्ता व्यक्तीची रूम ही नेहमी वेगळी असावी. ही रूम पश्चिम दिशेला असावी, जेणेकरून त्याला घरातील महत्त्वाचे निर्णय, कुटुंबाचे नियंत्रण ठेवण्यास मदत होऊ शकते. नंबर अकरा, घराचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे, कारण या दिशेकडून सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात घरात येते. असे प्रवेशद्वार असलेली घरं ही नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवावीत. तसेच घरातील खिडक्या या पूर्व दिशेकडून जास्त असाव्यात, पश्चिम दिशेकडून कमी असाव्यात. श्री स्वामी समर्थ.